नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
स्वागत होत आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी प्रदेशाध्यक्षांचं स्वागत करायचे. माननीय शरदचंद्रजी पवार नगरपालिका जाहीरनाम्याचं अनावरण प्रकाशन करावं. मान्यवरांच्या हस्ते इथं या जाहीरनाम्याचं प्रकाशन होत आहे. ह्या जाहीरनामा हे वचन आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं हे वचन आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परवीन खलील कुरेशी यांचा. यानंतर आज सव्वीस ऑगस्ट हा संविधान दिवस. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी जिल्हाध्यक्षांनी प्रदेशाध्यक्षांना संविधानाचा प्रतिमा भेट देऊन आपल्या जिल्ह्यात स्वागत करावं.
एक प्रश्न आहे, शरद पवार नसतील तर तुमची ओळख राजकारणामध्ये झाली असती का? शरद पवार होते म्हणून राजकारणामध्ये तुमची ओळख झाली, तुम्ही मंत्री झाला, तुम्ही संत्री झाला.
मी जिल्हाध्यक्ष किशोर भैयासाहेब पाटील यांना मानतो की माननीय प्रदेशाध्यक्ष महोदयांच्या हस्ते आपण या माननीय अविनाशजी रेणके साहेब.
भगवा बघणारे पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तुमच्या घरापुढे किती वेळ झाले याचा विचार करणारी ही निवडणूक आहे. बाबांनो, आम्ही राजकीय द्वेष करत नाही. आमचा हा संघर्ष विचाराचा आहे, हा संघर्ष तत्वाचा आहे आणि आमच्या मूलभूत संघर्षाचं रक्षण करणारी.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शरद पवार पवार साहेबाच्या गटातून आज आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करते की आज आपण सर्वजण एवढ्या गर्दीने उपस्थित थोड्या टाइमासाठी का होईना आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी, आपला उत्साह दाखवण्यासाठी किंवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला समोर नेण्यासाठी एवढ्या बहिणी, एवढे भाऊ, एवढे सगळे कार्यकर्ते जमा झाले. त्यांना मनापासून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद गटाकडून मनापासून सगळ्यांचा धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करून थोडंही सांगते की मी माझ्या गटा माझ्या विभागाचा सोडून मी सर्व धाराशिव बहिणींचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करेन किंवा जे काही प्रश्न आहेत बहिणींचे म्हणा किंवा वाट वाटाचे असतात. आपल्या नगर अध्यक्ष पदावर उमेदवार असलेल्या खलिफा परवीन खलिफा कुरेशी या बहिणीसोबत.
इथे ज्या काही उत्स्फूर्त संख्येने माझ्या माता भगिनी बंधू सर्व जे जमले आहेत, प्रथम तुमच्यासाठी आपण सर्वांनी माझ्यासाठी टाळ्यांच्या गजरात तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करते. ही राष्ट्रवादी ही सर्व समाज समावेशक भूमिका घेऊन चाललेली आहे. शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे आणि हे विसरता कामा नये, कारण आज मी जे तुमच्या पुढे उभी आहे ते सर्वप्रथम महिला सक्षमीकरणाचं धोरण जे राबवलं गेलं ते आदरणीय पवार साहेबांनी राबवलं गेलं, हे आपण विसरता कामा नये. आणि म्हणून माझ्या या माता भगिनी आपल्या समोर खंबीर असा आदर्श नेतृत्व घेऊन आम्ही तुमच्या समोर उभे आहोत. आपल्या धाराशिव शहराचं सगळं आम्हाला तुम्हाला सगळ्यांना सांगायची गरज नाही, कारण आपल्या सर्वांना माहित आहे पंधरा वीस वर्षात आपण सर्वांनी ते भोगले की खड्ड्यात रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, हे आपल्या सगळ्यांना अभिप्रेत आहे. की
प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परवीन खलील उर्फ खलिफाबाई कुरेशी यांच्या प्रचारार्थ आज सगळेजण एवढ्या प्रचंड संख्येनं जमले आहात, त्याच्याबद्दल प्रथमतः मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि सर्वजण स्टेजवर असलेल्या सर्व सर्वांचं मी मी स्वागत करतो शहराध्यक्ष या नात्यानं. आणि सगळे सर्वांची नावं न घेता डायरेक्ट मी भाषणाला सुरुवात करतो की सध्या आपल्या शहराची स्थिती काय आहे.
काही लोक म्हणाले खलील कुरेशी, खलिफा कुरेशी, त्याला तीन चार हजार मताच्या वरती मतं पडणार नाही. आज एवढी जनता बघितल्यानंतर मी सांगतो, परवीन खलील कुरेशी ही आमची विजयी झालेले उमेदवार आहे. आणि एवढी माणसं अशी देत नसतात हो. तो लोकांसाठी रात्रंदिवस मेहनत करतो, पैसा पद याला महत्व न देता समाजासाठी जो रात्रंदिवस मेहनत करतो त्याला धर्माचा वास नसतो, त्याला समाजाचा वास असतो. आणि सर्व समाजाची माणसं अशा कार्यकर्त्याच्या मागं उभं राहतात, त्याला आम्ही उमेदवार देण्याचा इतिहास केला, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
तुतारी एवढी वाजत बसली तर माझं भाषण इथेच संपेल. मी मगाशी आल्यानंतर विचारलं, इस आदमी में इतनी ताकद क्या है? तुम्ही जरा उभं राहो, काय काम केलं हे स्वतः तोंडातून सांगते.
मी अण्णासाहेब अनिल भडंगे, प्रॉपर टेंबळीचा आहे. सगळ्यात आधी प्रदेशाध्यक्ष साहेबांना म्हणजे त्यांचे उपकार मानतो की त्यांनी ह्या धाराशिव उस्मानाबाद शहरासाठी एक असा माणूस दिलाय की ज्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आधी मायबाप जनतेला एकच विनंती आहे, मी मी बोलू शकत नाही, मी बोलू शकत नाही मित्रांनो. आज तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे माझी, जाती धर्मापलीकडे जाऊन फक्त ह्या माणसासाठी आपल्याला प्रयत्न करायचा. कुणीही जात बघू नका, धर्म बघू नका. जी माणूस रात्री पावणे तीन वाजता माझ्यासाठी येतो अँब्युलन्स घेऊन, त्या माणसासाठी प्रयत्न करायचा नाही तर कुणासाठी करायचा? त्या माणसाची आपली ओळख आहे, ओळख नाही. ह्याच्यासोबत साहेबांनी, आमच्या प्रताप पाटील साहेबांनी दिलेले जे दुसरे मेंबर आहेत, ह्याच्यामध्ये कुठलाही ब्रँडेड माणूस नाही, सगळे सर्वसामान्य माणसाला त्यांनी उभा केलेला आहे. अगदी मनातून मला जी काय बिल्डिंग लावलेली आहे त्या दोन प्रदेशाध्यक्ष साहेबांनी, जिल्हाध्यक्ष साहेबांनी यांचं अगदी अभिनंदन करू वाटतंय. आपण सर्वांनी पुन्हा एकदा एक वाक्य मी रिपीट करतो, सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, जाती धर्मापलीकडे जाऊन फक्त माणूस बघून माणसासाठी मतदान करायचं आपल्याला. की एवढं वाक्य तुम्ही मतदान करताना अवश्य लक्षात ठेवा. मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.